कथित मद्य घोटाळ्यातून जामीन मंजूर झाल्यानंतर जेव्हा दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बाहेर आले आणि त्यांनी आपल्या राजीनाम्याची घोषणा केली. पुढच्या 2 दिवसात आपण राजीनामा देणार असून पुढील 2 दिवसात दिल्लीचा नवा मुख्यमंत्र्याचा चेहरा समोर आणू असं त्यांनी सांगितलं. केजरीवालांच्या या घोषणेनंतर काही नावांची चर्चा दिल्लीसह देशाच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली, ज्यामध्ये सौरभ भारद्वाज, गोपाल राय, संजय सिंग या दिग्गज नेत्यापैकी कोणाची वर्णी मुख्यमंत्रीपदी लागते याकडे दिल्लीसह संपूर्ण देशाचं लक्ष होतं. आणि यातच अचानक एक वेगळं नाव मुख्यमंत्रीपदासाठी समोर आलं, ते नाव होतं Atishi Marlena. कोण आहेत Atishi Marlena? कसा आहे त्यांचा आजपर्यंतचा राजकीय प्रवास? पहिल्याच टर्ममध्ये आमदार झालेल्या Atishi Marlena यांना केजरीवालांनी मुख्यमंत्रीपदी संधी का दिली असावी, त्यामागची कारणं काय असावीत, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये बारकाईने समजून घेऊयात. पुढे जाण्यापूर्वी विनंती आहे, चॅनलला जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. 8 जून 1981 साली दिल्लीतील पंजाबी राजपूत परिवारात अतिशी यांचा जन्म झाला. आई आणि वडील दोघेही प्राध्यापक असणाऱ्या अतिशी यांचं शालेय प्राथमिक शिक्षण दिल्लीतील पुसा रोडवरील स्प्रिंगडेल्स या शाळेत झालं. पुढे दिल्ली विद्यापीठातील सेंट स्टीफन या कॉलेजमधून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. अगदी बालपणापासूनच शिक्षणात अगदी हुशार असणाऱ्या अतिशी यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर जागतिक स्तरावर नामवंत असणाऱ्या इंग्लंडमधील ऑक्सफर्ड विद्यापीठात पुढील शिक्षणासाठी प्रवेश मिळवला आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतून इतिहास विषयात पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करून अतिशी भारतात परतल्या. त्यांनी आंध्र प्रदेशातील ऋषीवैली या शाळेत काही दिवस शिक्षक म्हणून काम केलं आणि दरम्यान याच वेळी त्या सामाजिक कार्यात ओढल्या गेल्या आणि इतर काही सामाजिक संघटनांबरोबर सामाजिक कार्यासाठी जोडल्या गेल्या. सेंद्रिय शेती आणि प्रगतशील शिक्षण धोरणांवर काम करणाऱ्या अनेक सामाजिक संस्थांबरोबर त्या जोडल्या गेल्या. या सगळ्या सामाजिक कार्यात त्यांचे पती प्रवीण सिंग सुद्धा सोबत होते. दरम्यान याच काळात मध्य प्रदेशातील भोपाळ जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात त्यांनी पाण्यासाठी सत्याग्रह केला आणि यातूनच अतिशींचं नेतृत्व पुढे आलं.
अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून समाजकार्य सुरू असताना अतिशी यांनी राजकारणात येण्याचं ठरवलं आणि 2013मध्ये त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षात प्रवेश केला. आपल्या अभ्यासपूर्ण कौशल्याच्या जोरावर अगदी काही काळातच त्या आम आदमी पक्षाच्या मुख्य प्रवक्त्या झाल्या. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या माजी क्रिकेटर गौतम गंभीरच्या विरोधात उत्तर दिल्लीतून लोकसभा निवडणूक लढवली. मात्र त्यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. परंतु आपल्या पराभवानं न खचता पुढे 2020मध्ये दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा अतिशी मैदानात उतरल्या आणि त्यांनी कालकाजी या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार धरमवीर सिंग यांचा पराभव करत दिल्ली विधानसभा गाठली. 2020 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्ष दिल्लीच्या सत्तेवर आला. आपचं सरकार दिल्लीत आल्यानंतर अतिशी यांचं शिक्षण क्षेत्रातलं काम पाहून त्यांना शिक्षण विभागाच्या मुख्य सल्लागारपदी नेमण्यात आलं. परंतु काही काळातच कथित मद्य घोटाळ्यावरून सीबीआयने दिल्लीचे शिक्षण मंत्री तथा उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना अटक केली. याच दरम्यान दिल्लीचे आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन यांना देखील जेलमध्ये जावं लागलं. यानंतर अतिशी यांची मार्च 2023मध्ये केजरीवाल सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये वर्णी लागली. त्यांच्याकडे शिक्षण, PWD या महत्त्वाच्या खात्यांबरोबरच महिला व बालविकास, पर्यटन व सांस्कृतिक, त्याचबरोबर ऊर्जा मंत्रालयाची जबाबदारी मिळाली. आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं करत त्यांनी आपल्या खात्याला न्याय देत विविध उल्लेखनीय अशी कामं केली. शिवाय दिल्लीतील शिक्षण विभागाच्या सल्लागार म्हणून अगोदरच काम पाहिल्याने त्यांनी शिक्षण विभागात उल्लेखनीय असं काम केलं. पुढे जेव्हा याच कथित मद्य घोटाळ्यात दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झाली, त्यानंतर अतिशी यांनी वारंवार प्रसार माध्यमांसमोर येऊन पक्षाची व दिल्ली सरकारची भूमिका अतिशय प्रखरपणे आणि आक्रमकतेने मांडली आणि तेव्हापासूनच अतिशी देशात जवळपास सगळीकडे प्रचलित झाल्या. शिक्षण खात्याबरोबरच पॉलिसी फॉर्मेशन आणि प्रशासनावर त्यांची चांगली पकड आहे. कदाचित या सर्व बाबी लक्षात घेऊनच उच्च शिक्षित अतिशी मार्लेना यांना केजरीवालांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली असावी.
Atishi Marlena या दिल्लीच्या आठव्या तर महिला म्हणून सुषमा स्वराज व शीला दीक्षित यांच्यानंतरच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री आहेत. आता अतिशी यांचं आडनाव सिंग असताना त्या नावाच्या पुढे मार्लेना का लावतात हे समजून घेणं देखील तेवढंच इंटरेस्टिंग आहे. अतिशी यांच्या वडिलांवर मार्क्स आणि लेनिन यांच्या विचारांचा प्रभाव होता. साहजिकच घरामध्ये त्यांच्या विचारांचं वातावरण असल्याने तोच प्रभाव अतिशी यांच्यावर देखील झाला. मार्क्स व लेनिन यांचं एकत्रित नाव करून स्वतःच्या नावापुढे मार्लेना असं लावतात, त्याचं तेच कारण. 2019च्या निवडणुकीतील पराभवानंतर त्यांनी मार्लेना लावणं बंद केलं असून सगळीकडे त्यांच्या नावाचा उल्लेख अतिशी असाच दिसतो. याच अतिशींच्या हाती आता राजधानी दिल्लीचं सरकार आहे. मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारताना अरविंद केजरीवाल यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवणं हेच आपलं उद्दिष्ट असल्याचं अतिशी यांनी सांगितलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.